या मित्रांनो, पटापट लाईव्ह वरती स्वागत.
थेट 4 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
पटापट पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. बघतो आता कोण सपोर्ट करते. आणि खरं 6 सबस्क्रायबर बाकी आहे फक्त 300 कंप्लीट होण्यासाठी, 1300 कंप्लीट होण्यासाठी. तर खरंच सपोर्टिंग करत राहा मित्रांनो.
0 5 थेट 5 0 थेट 7 थेट 8 थेट 7 थेट 50 0 1 थेट 52 0 3 थेट 3 0 0 5 थेट 6 0 7 थेट 8 0 1 थेट 1 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
या सर्वांनी पटापट.
1 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 0 आता पाहत आहेत 1 लाईक.
पटापट पटापट कमेंट करा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद दादा.
0 आता पाहत आहेत 1 लाईक. लाईक चॅट पर्याय श तत्वे चॅट ने श कॅ म र ग श स थेट 2 3 आता पाहत आहेत 1 लाईक.
लाईक करा लाईव्हला पटापट. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. गुड मॉर्निंग झाला का सर्वांचा चाय नाश्ता? लय बोरिंग बोरिंग वाट. आज खरं कोण नाही घरी म्हणून आता मी 2 वाजता पण घेणार लाईव्ह. कमेंट करा फटाफट फटाफट.
15 आता पहा आहेत एक लाईक.
लाईक करा. लाईव्हला लाईक केले नसेल तर, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, पटापट कमेंट करा. <clears throat> सावरे जमुना किनारे मोरा गाव मोरा गाव.
13 आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा पटापट. लाईव्हला लाईक केले नसेल तर, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. वा, राम राम पाहुण्यांनो, राम राम.
Like gaming star hello button.
Hello, नमस्ते भैया, नमस्ते.
सक्रिय करण्यासाठी double tap.
गेमिंग स्टार Channel पे नए हो तो सब्सक्राइब करो. गेमिंग स्टार, वाह. जमुना किनारे मोरा, कैसे हो भैया?
Gaming star how are you button. सक्रिय करण्यासाठी double tap.
I am fine.
Gaming star okay button. सक्रिय करण्यासाठी double tap.
Thank you, thank you so much. What is your name?
Gaming star where are you button. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मैं ठीक है भाऊ, ठीक हूँ, ठीक हूँ मैं. आप कैसे हो?
चॅट पर gaming star my name button सूचीमध्ये आहे सहा आयटम.
माय नेम दिलीप, तुम्हारा नाम क्या है?
सक्रिय करण्यासाठी Harshu Mehandi hello good morning button.
Hello, good morning.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय बाई, तुझा तो मूड ऑफ होईल होता रात्रीचा, आलो लाईव्ह मध्ये तर. काय ग बाई तू, असं असतं का? <laughs> आणलं काय काय नाही. हम्म. ये चहा प्यायला.
गेमिंग स्टार स्मारिका बटन.
ओके ओके दीदी जी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ओके जी, नमस्ते नमस्ते.
चॅट पर्याय ने शेअर कॅमे माय री ग्री शॉट गे Harshu gaming Harshu Mehandi hello gaming Harshu Mehandi आहो तबीयत ठीक नाही बटन.
I I I, तब्येतीची काळजी घे ना बाई.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
जास्त उन्हात फिरत असेल ना, <laughs> दग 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 दग, जास्त दगदग करायची नाही, सगळं ठीक होईल, टेन्शन घ्यायचं नाही.
Harshu Mehandi like done button.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
सक्रिय करण्यासाठी double tap. Gaming star okay bye bye button.
Bye bye.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सब्सक्राइब करो आप हमारे चैनल को. <clears throat> इनके भी चैनल को सपोर्ट कीजिए, मेहंदी वाला चैनल है, बहुत अच्छा. <coughs> मेहंदी का चॅनल हो, मेहंदी ब्लॉग वाला.
गेमिंग स्टार नो बटन सक्रिय करण्यासाठी double tap.
No. Yes, no no no.
Chat पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नोच म्हणते काय?
चॅट हर्षू मेहंदी झालं का चहा पाणी बटन सूचीमध्ये आहे 13 आयटम.
हो, झालं ना. तेच म्हटलं बाबा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी रात्री लाईव्ह आलो तर एवढा कस का मूड ऑफ झाला म्हटलं बाबा. तब्येतीची काळजी घ्यायची, एवढी दगदग करायचीच नाही कशाची.
Harshu Mehndi face blue smiling button.
जी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हसते हर्षू. तब्येतीची काळजी कधी म्हणजे तब्येतीची काळजी घ्यायची, सॉरी. टेन्शन घ्यायचंच नाही कशाचं, हसायचं आणि दुसऱ्याला रडवायचं. ते आपल्याला रडवायला लागला ना त्याला आपण रडवायचं.
हर्षू मेहंदी हो हो बटन.
मग तेच म्हणलो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आपल्याला रडवायचा प्रयत्न केला ना तर त्याला जाळ्यात फसवायचं, त्याला रडवायचं चांगलं. आपण नहीं रोने का, दुसरे को रुलाने का. आमचे सर म्हणायचे. आमचे सर सर असे म्हणायचे, आपण नहीं रुलाने का, दुसरे को रुलाने का. दुसरं को रुलाने का. मला हिंदी कच्ची पडली रे शाळा सुटल्यापासून. हेड. रोना चाहे रो ना पाए, तू कितना मजबूर हूँ बताए.
चॅट पर्याय निर्माण शे कॅ माय री ग्री श स थे 8 2 आता पाहत आहेत 2 लाईक. 8 मिनिट थेट स श ग्री री माय कॅ श ने चॅट पर यू समुद चॅट you निवड निवड यूट्यूब चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कानाला खाज येते रे.
हर्षू मेहंदी हो हो. लाईक शक चॅट पर्याय ने शे कॅम माय री श थे न थे मा कॅ श च हर्षू मेहंदी आज सकाळी सकाळी लाईव्ह चालू केली बटन सूचीमध्ये आहे 16 आयटम.
आज का सगळे सण चालले का? काय करू मग, एकदम बोर वाटलं, म्हणलं जाऊ दे काहीतरी बोलावं कोणाशी तरी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मग काय करावं, बसलो बाबा सकाळी लाईव्ह चालू करून. <clears throat> आधी वापरून बघा मग विश्वास ठेवा. टीव्हीवर जाहिरात द्यायची आपल्याला मस्त. जाहिरातीमध्ये काम करायला लय पीस लागते त्याला. आधी वापरून बघा मग.
हर्षू मेहंदी हो का बर बटन.
मग लय बोर वाटल्यासारखं होतं खरंच.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
एक शॉर्ट व्हिडिओ तयार केला मी आज. म्हणलं जाऊ दे आता लाईव्ह सुरू करा म्हटलं. अरे आणि एकदा आहे ना दुपारच्या वेळेस कलकल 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 असती. कोण काय बोलतं ते समजतच नाही मग. सागर में तरंग है.
हर्षू मेहंदी बघून आले शॉर्ट व्हिडिओ थांबा बटन.
Okay okay.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कोई नाही का संसार में, नाते जुड़े हैं सभी प्यार में.
चॅट पर्याय ने शेअर कॅमे माय री ग्री श स थेट 11 मी 0 आता पाहत आहेत 2 लाईक. एक आता पाहत आहेत 2 लाईक.
ओ नाते जुड़े हैं सभी प्यार में. ए शिवा दादा लय आवडतो या असिस्टंटचा आवाज.
थेट ग रि म कॅ श च Harshu Mehndi face blue smiling button सूचीमध्ये आहे 20 आयटम.
आणि हसते खूप छान.
हर्षू मेहंदी बघितली कावळ्याची काव काव बटन.
हा मग.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हे असिस्टंटचा आवाज शिवादादांच्या लय फेवरेट आहे. मी इयरफोन कधी कनेक्ट केलेला असलं समजा ब्लूटूथ, तर ते मग ते असिस्टंटचा आवाज ऐकू द्या असे म्हणतात शिवादादा. बाकीचे जे नवीन लोक असतात.
हर्षू हर्षू मेहंदी ते नाही येत का लाईव्ह बटन.
येतात ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
दुपारून येतात ते. येत असतात बरं का. आणि कधी पण आणि थांबतात ते शिशीवरती. जेव्हा कोणी जास्त हे करायला लागलं, तंग करायला लागलं, मग त्याला मग ते जास्तच झापतात मग. मग त्यांची जे जे लोक असतात का जे तकलीफ देणारे, मग त्रास देणारे, त्याला मग ते आणखीन धो धो धुवून काढतात मग. मग <laughs>
हर्षू मेहंदी हो का बर बटन.
हो ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
येतात ते. ऑनलाईन सर्टिफिकेट काढून डेट संपली म्हणतात, डेट बार त्याची पाहा लागत जाऊन घाटीला. मौसम है आसियाना, कहीं दिल कहीं जाऊन से, ऐसे ही ढूंढ लाना, ऐसे ही ढूंढ लाना, मौसम है आसियाना. मौसम है आसियाना, कहीं जो से मौसम है आसियाना.
चॅट पर्याय नि श कॅप मा री ग्री श स थेट ते दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
टन टडन टन टन टडन. हम्म. तारारारा. हम्म.
14 तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
लाईक करा लाईव्हला फटाफट.
स थेट श र मा कॅप श हर्षू मेहंदी काल मी शॉर्ट टाकला रात्री त्याला 3K views आल्या बटन सूचीमध्ये आहे 23 आयटम.
वा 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 वा, चांगलं आहे ना मग. अरे ते आता शॉर्ट व्हायरलच होणार आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<clears throat> चांगलं झालं बरं का, ती मी बघणार आहे मी. होतात ना, जाते येतात माझ्या ज्याला 2K views येतात, कधी 3K, कधी 1K. Short viral होत असतो ना. छान रे, तू खरंच सक्सेस होशील बरं का खरंच.
हर्षू मेहंदी माझ्या एका व्हिडिओला 13K आहेत बटन.
वा वा वा, चांगलं आहे ना रे बाबा मग.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<clears throat> चांगलं आहे, चांगलं आहे. तो व्हिडिओ व्हायरल होता होता होतो शॉर्ट व्हिडिओ.
हर्षू मेहंदी. ओके, जाते आता, आवरते माझं काम. बटन.
ओके ओके, तब्येतीची काळजी घ्या फक्त.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<coughs>
चॅट पर्याय निर श कॅम माय र ग श स थेट 16 1 आता पाहत आहेत 2 लाईक.
दिल में बसती है.
सत एक आता पाहत आहेत 2 लाईक.
बाय बाय सर्वांना.
थेट सब तुम ठीक आहे.